जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांना नतमस्तक होऊन वंदन करते, तुम्हा सर्व श्रोत्यांना अभिवादन करते आणि आत्मारामाच्या साधन निरूपणाच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत, त्याला पुढच्या ह्याला सुरुवात करते. इथे तेहतीस ओव्या आपल्या झाल्या होत्या. आता शेवटच्या एक दोन ओव्यांमध्ये आपला साधन निरूपण समास पूर्ण होणार आहे. त्या दोन तीन ओव्या आपण निश्चित बघूया आधी. पूर्वी दास्यत्व होते केले, त्याचे स्वामित्व प्राप्त झाले, आणि तयाचे महत्त्व रक्षिले, तरी थोर उपकार की श्रीराम. इथे आता हळूहळू शिष्यानी पूर्ण साधना करायला सुरुवात केलेली आहे. आधी तो म्हणतो की साधना वगैरे मला काही करायला सांगू नका, पण साधनेचं महत्त्व काय आहे, साधना का करायला हवी, सगुणाकडून निर्गुणाकडे जायला हवं, मी कोण हा विचार माझ्या मने मनामध्ये पक्का झाला पाहिजे आणि खरा मी मला ओळखता आला पाहिजे, शाश्वत जे काही आहे ते ओळखता आलं पाहिजे, सार जे काही आहे ते घेता आलं पाहिजे आणि अशाश्वताचा त्याग करून, नाशिवंतांचा त्याग करून असार जे काही आहे ते पूर्णपणे त्याग करायचे. हे सगळं केल्यानंतर मग मायेचाच हात धरून मला मायेच्याच आधाराने सर्व साधनं करून, कारण सर्व साधनं जी आहेत ती मायेतच येतात, त्यामुळे तिचाच हात धरून मला पुढे जायचं आहे. मग ही माया नक्की आहे तरी कशी, हेही खरं म्हणजे आपण बघितलं आहे. पण मूळ माया आणि माया याच्यामध्ये फरक आहे. परब्रह्म हे शांत, निवांत, निर्गुण, शुद्ध आहे. त्याला जेव्हा एकाकी न रमते असं वाटतं, त्याच्या मनामध्ये खळबळ झाली, स्पंदन झालं की मला एकट्याला करमत नाही आहे, त्याची कार्यशक्ती चाळवली गेली. हे त्याचं स्पंदन म्हणजे मूळ माया. यालाच आपण शबल ब्रह्म असं म्हणतो किंवा मायेसहित ब्रह्म असंही म्हणतो. ती त्याच्यापासूनच निर्माण झालेली आहे आणि ती त्याच्या आतच आहे. एखादी गोष्ट निर्माण करायची असेल तर रॉ मटेरियल लागतं. पेन तयार करायचं आहे, प्लास्टिक पाहिजे, नीब पाहिजे, धातू पाहिजे, ती शाई पाहिजे, असं सगळं बरंच काही. म्हणजे रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल. कच्चा माल आपल्याला लागतो, तो काहीतरी त्याच्यावर प्रक्रिया करून आपण मग त्याचं चांगला तयार माल तयार करतो. पण इथे परब्रह्म एकमेव द्वितीय होतं, तिथे दुसरं काहीच नव्हतं. ते आतमध्ये जे स्पंदन निर्माण झालं ते निर्माण करण्यासाठी त्याला खरं म्हणजे काहीच दुसरं जवळ नव्हतं, किंवा ही पूर्ण जे विश्व निर्माण केलं त्याच्याजवळ त्याच्यासाठी काहीही नव्हतं. पण ते जे आतमध्ये शांत पर परब्रह्म होतं, त्याच्या आतमध्ये जी खळबळ माजली, जे स्पंदन झालं, ते स्पंदनसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर झालं, त्यातनं ओम असा स्वरही बाहेर पडला, ते स्पंदन झालं. ती स्पंदन म्हणजे मूळ माया, आणि ती फक्त कार्यशक्ती त्याची चाळवली गेली. त्यांनी आपल्यातनंच सर्व निर्माण केली, सर्व शक्ती निर्माण केले, वेगवेगळे गुण निर्माण केले, पंचभूत निर्माण केली, आणि पण त्याच्यासाठी त्यांनी त्या कार्यशक्तीचा आधार घेतला. कोळी जसा आपल्यातूनच धागा निर्माण करून जाळं विणतो, तसंच यांनी सुद्धा आपल्यातनं जी कार्यशक्ती चाळवली गेली, म्हणजे जी मूळ माया, जे स्पंदन होतं, ती त्याच्या एवढीच शक्तिमान, त्याच्या एवढीच जुनी, त्याच्या एवढीच सनातन अशी आहे. तिच्यापासनं तिला सर्व ही निर्मिती त्यांनी करायला सांगितली. तिला आपल्यातनंच निर्माण केली कोळ्याच्या धाग्याप्रमाणे आणि कार्यरत केलं. तिला आपल्यातूनच निर्माण केली म्हणजे त्या मूळ मायेला निजा असं सुद्धा म्हणतात. उत्पन्न करणाराही तोच, उत्पन्न झालेलाही तोच खरं म्हणजे, कारण त्यांनी आपल्यातल्या सगळ्या शक्ती तिला प्रदान केल्या, त्यामुळे सगळ्या शक्ती प्रदान केल्या आणि तिला कार्य करण्याची शक्तीही पुरवली. अर्थात ती शक्ती म्हणजे जेवढं त्याला निर्माण करायचं होतं तेवढ्यापुरती शक्ती तिला दिली, त्याहून अनेक पट शक्ती त्याच्या स्वतःमध्ये आहेच आहे. पण ते या सगळ्याच्यात उत्पन्न करणाराही तो, उत्पन्न झालेलाही तोच, म्हणजे शक्ती सुद्धा तेच, म्हणजे उपादान कारणही तेच, उत्पन्न कारणही तेच आणि निमित्त कारणही तोच. जसं कुंभार मडकी बनवतो तेव्हा माती हे रॉ मटेरियल असतं, म्हणजे उपादान कारण, रॉ मटेरियल उपादान कारण. माती जी आहे ती उपादान कारण आहे आणि त्याच्यापासून उत्पन्न होणारं काय आहे, मडकं जे आहे, माठ म्हणा मडकं म्हणा, हे जे निर्माण होतं ते उत्पन्न कारण. आणि निमित्त कारण कोण आहे, तर कुंभार ते तयार करतो म्हणून तो निमित्त कारण. पण इथे काय झालंय, उत्प उपादान कारण त्यांनी आपल्यातनंच शक्ती निर्माण केल्या, तोच आहे रॉ मटेरियल निर्माण करणारा तोच आहे. उत्पन्न कारण जे काही ब्रह्मांड निर्माण केलंय ते त्याचंच रूप आहे, फक्त नामरूप धारण केलेलं आहे. आणि हे करणारा कोण आहे, तोच आहे. म्हणजे उपादान कारण, उत्पन्न कारण, निमित्त कारण तोच आहे. तसंच आपण आत्तापर्यंत म्हणत आलो की एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणत्या? परब्रह्म आणि मूळ माया. एक छापा तर एक काटा. काटा म्हणजे आकडा, त्यावर काहीतरी आकडा असल्याशिवाय त्या नाण्याची किंमत ठरत नाही आणि त्यावर कुठलं तरी चिन्ह असल्याशिवाय ते कोणत्या देशाचं आहे ते कळत नाही. दोन्हीही आवश्यक आहे. म्हणजे परब्रह्म आणि माया हे छापा आणि काट्यासारखे असल्यामुळे दोघंही महत्त्वाची आहेत, दोन्हीही आवश्यक आहेत. त्याशिवाय त्या नाण्याला किंमत नाही. परब्रह्माच्या ज्ञानमय अंगाला परब्रह्म असं म्हणतात. म्हणजे जे परब्रह्म अनादि अनंत एकमेव अद्वितीय आहे त्याच्या ज्ञानमय अंगाला परब्रह्म असं म्हणतात आणि दुसऱ्या अंगाला शक्तिमय अंगाला मूळ माया असं म्हणतात. शक्तिमय अंगाला आपण नेहमी म्हणताना म्हणतो ज्ञानमय अंगाला परब्रह्म आणि शक्तिमय अंगाला माया. पण माया म्हणजे कोणती? शक्तिमय अंगाला मूळ माया म्हणतात. मूळ माया परा परब्रह्मा इतकीच अनादी अनंत आहे. परब्रह्माप्रमाणे मूळ मायेची सुद्धा चौदा नावं दासबोधात आहेत. या मूळ मायेमध्ये सत्व रज तम हे गुण सुप्त अवस्थेत असतात. ते जेव्हा जागृत होतात तेव्हा ती गुणक्षोभिणी होते आणि ती निर्मिती करायला सुरुवात करते. ती जेव्हा नि प्र प्रकर्षेण कृती करायला सुरुवात करते निर्मितीची, तेव्हा तिला प्रकृती म्हणतात.
आणि जेव्हा ती सृजन करायला सुरुवात करते तेव्हा तिला सृष्टी म्हणतात. देहबुद्धीचे आवरण ती सगळ्याला घालते त्यावेळेला तिला नामरूपाचं आवरण जेव्हा सगळ्यांवर घालते तेव्हा तिला अविद्या असं म्हणतात. ती पंचभूत निर्माण करते तेव्हा तिला अष्टधा प्रकृती, त्रिगुण आणि पाच भूत असं म्हणतात. ही तिची विविध नामरूपं घेऊन आपल्यासमोर ती येते. वेगवेगळ्या कार्यानुसार तिला वेगवेगळी नामं दिली जातात. तिला आपण माया म्हणतो. मग साधनही मायाच आहे, साधनाही मायाच आहे, करणाराही मायेमध्येच येतो. फक्त मूळ उगम जसा पवित्र असतो आणि नंतर प्रवाह दूषित होत जातो, तसा मूळ माया हा उगम आहे आणि त्या उगमाकडे आपल्याला जायचं आहे. ते शुद्ध आहे, ते परब्रह्मा इतकंच शुद्ध आहे. फक्त परब्रह्माच्या तुलनेत स्पंदन असल्यामुळे शबल शुद्ध आहे. बाकी सगळी माया आहे त्याच्या पुढची गुणमाया, प्रकृती वगैरे. हे वायू जसा एकच आहे, पण आपण त्याला पंचप्राण, पाच उपप्राण अशी विभागणी करतो, ती त्याच्या कार्यावरनं करतो. तसंच मायेचं आहे. मुळात मूळ माया ही सुप्त स्वरूपात सर्व गुण धारण करणारीच आहे, परब्रह्मासारखीच आहे. ती जेव्हा ते सत्व रजतम गुण कमी जास्त कमी जास्त प्रमाणामध्ये बाहेर टाकले जातात त्याप्रमाणे सर्व गोष्टी घडत असतात. आपण सुद्धा बघा, शांत निवांत झोपलेलो असतो, सकाळी उठल्यावर कार्यरत होतो, पण झोपतो त्यावेळेला आपल्यातले सगळे सद्गुण दुर्गुण जे काय अस्तित्वात असतात ते सुप्त असतात. माणूस झोपलेला असताना त्यातले सद्गुण दुर्गुण आपल्याला काही नाही, तो शांत निवांत झोपलेला असतो. तसंच मूळ मायेमध्ये बीजरूपाने सद्गुण दुर्गुण त्रिगुण सर्व गोष्टी असतातच. आपण जेव्हा उठतो तेव्हा सकाळी कार्यरत होतो. तसंच हे सगळे गुण ज्या वेळेला त्या मूळ मायेला कार्यान्वित करायचं असतं त्यावेळेला ॲक्टिवेट होतात. आपण काही सगळे गुण एकदम वापरत नाही, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे गुण वापरतो, उधळतो, सगळ्या गोष्टी आहेत. तसंच मायासुद्धा वेगवेगळ्या कार्यासाठी वेगवेगळे गुण वापरते, तेव्हा तिच्या कार्याप्रमाणे त्याला वेगवेगळी नावं दिली जातात. म्हणून अशी ही मूळ माया आहे. त्या मूळ मायेपर्यंत साधन करून जायचंय, साधनाच्या साहाय्याने जायचंय. आणि हे सगळं आता त्या शिष्याला परिपूर्णरित्या कळलेलं आहे. म्हणजे आत्मनिवेदनापर्यंत जायचंय, दे ऐक निवेदनाचे लक्षण देवासी वहावे आपण, हे स्वसमर्पण करायचं आहे, हे त्याच्या मनाला आता पटलेलं आहे. आणि तो म्हणतो हे सगळं करणं आवश्यक आहे. आणि तो नवविधा भक्ती करायला सुरुवात करतो, अनेक प्रकारचं श्रवण करतो, श्रवणाचं श श्रवण, मनन, निदिध्यासन या सगळ्या गोष्टी करून शेवटी ते आचरणात सुद्धा आणतो. नवविधा भक्ती कायिक, वाचिक, मानसिक आहेतच, पण ह्या सगळ्या करत असताना तो दास्यत्वापर्यंत जातो. पूर्वी दास्यत्व होते केले, त्याचे स्वामित्व प्राप्त झाले, आणि तयाचे महत्त्व रक्षिले, तरी थोर उपकार की श्रीराम. म्हणजे आता हे सगळं त्यांनी दास्यत्व समजले आणि वर्तले, त्याची भाग्यपुरुष झाले. या वेगळे उरले ते करंटे पुरुष, तर त्या या वेगळ्याचा आता इथे संबंधच नाही आहे, कारण हा शिष्य आता परिपक्व झालेला आहे. त्यामुळे त्यांनी सगळं समजून घेतलं, त्याप्रमाणे आचरण केलं आणि आता त्याचं भाग्य उदयाला आलं आहे. कारण आता दास्यत्वापर्यंत तो आलेला होताच, त्यांनी ती दास्यत्व भक्ती केलेली आहे. नवविधा भक्तीच्या टप्प्याटप्प्याने पायऱ्या चढत चढत आता तो दास्यत्व करताना सद्गुरूंचा सहवास त्याला मिळालेला होता. ते कसं बोलतात, ते कसं वागतात, ते साधना कशी करतात, शास्त्राभ्यास कसा करतात, हे सर्व त्यांनी पाहिलं होतं. आणि त्यांचं दास्यत्व स्वीकारताना सुद्धा मन, बुद्धी, चित्त सगळं त्यांनी समर्पित केलं होतं. त्यांचा दासच झाला होता. आता त्याचं त्याच्याजवळ काहीच उरलं नव्हतं. दास्य भक्तीमध्ये त्यांनी सद्गुरूलाच हृदयात स्थान दिलं होतं आणि त्यालाच मालक समजलं होतं. त्याचा स्वतःचा देहसुद्धा राहिला नव्हता. आता हे दास्यत्वामध्ये जवळजवळ सर्व अर्पण केलं होतं. पूर्वी दास्यत्व केले होते असं म्हटलेलं आहे. आता त्यां आता सगळ्या ह्याच्यात सद्गुरूंनी त्याला आपल्यासारखंच बनवलं. आता स्वामित्व प्राप्त झालं. आपण आपणासारखे करीती तात्काळ, म्हणजे ह्या सगळ्या भक्तीतून परिपूर्ण झाल्यावर त्याला मिठी मारली. त्या सद्गुरू आणि सत्शिष्य जवळजवळ एकरूपच झाले. स्वामी पदाला त्यांनी नेऊन ठेवलं. पण तसं असलं तरी शिष्य मात्र त्यांना आपले सद्गुरूच मानतो आणि थोडंसं आपण दुसरे शिष्य आहोत, त्यांच्या थोड्या खालच्या पातळीवर आहोत अशीच त्याची धारणा असते. पण तरीसुद्धा सद्गुरूंनी मात्र त्याला पूर्ण स्वामित्वापर्यंत नेलेलं असतं.
आत्तापर्यंत तो सांगत होता, म्हणजे आत्तापर्यंत तो काय म्हणत होता की हे माझे सद्गुरू आहेत, हे माझे सद्गुरू आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. पण आता मी त्यांचा शिष्य आहे हे म्हणणं सोपं आहे, पण आता सद्गुरूंनीच सांगितलं की हा माझा शिष्य आहे, यात मोठेपण आहे. मी त्यांचा शिष्य आहे हे म्हणणं सोपं आहे, ते आपण सहज म्हणतो, पण खरंच आपण सत्शिष्य असतो का नाही याचा आपणच आपला विचार करायचा असतो. पण ज्या वेळेला सद्गुरू म्हणतात की हा माझा शिष्य आहे, ते महत्त्वाचं असतं आणि ते झाल्याशिवाय अनुभूती मिळत नाही. आजपर्यंत शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती असं परोक्ष ज्ञान मिळालेलं होतं आणि आता त्याला आत्मप्रचिती प्राप्त व्हायला लागलेली होती. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये आत्मप्रचिती मिळायला लागल्यानंतर त्याला स्वामित्व पण मिळालं. म्हणून पूर्वी दास्यत्व होते केले, त्याचे स्वामित्व प्राप्त झाले. पण ते स्वामित्व मिळाल्यावर सुद्धा तयाचे महत्त्व रक्षिले तरी थोर उपकारकी. आत्मनिवेदन भक्ती ज्याला साधली, जन्ममरण नाहीये. नीट समजून उमजून तो भक्ती करतोय, कुठेतरी श्रद् अंधश्रद्धा वगैरे नाहीये, ज्ञानपूर्ण भक्ती आहे, तो जाणता भक्त आहे. आणि त्यामुळे अशा व्यक्तींनी आधी देवाचं पूजन अर्चन नामस्मरण करून देवाचं दास्यत्व पण घेतलं होतं. आता तो भक्त स्वामी बनलाय, पूर्णत्वास गेलाय, आत्मज्ञानी झालाय, नित्यमुक्त झालाय. पण तरीही तयाचे महत्त्व रक्षिले, सगुणोपासना त्यांनी चालूच ठेवली पाहिजे, कारण त्या त्याचे लोकांवर अत्यंत उपकार होतील. जर त्यांनी सगुण उपासना चालू ठेवली, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, हा जो मार्ग आहे तो लोकांना समजावून दिला आणि त्या मार्गाने अनेक लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं, तर निश्चितपणे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो परिपूर्ण होऊन जातो. आणि त्याचं महत्त्व रक्षण करणं हे म्हणजे सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे याचं महत्त्व त्यांनी जर ठेवलं तर त्याचे खरोखरीच जगावरती उपकार होतात, असं समर्थ आपल्याला इथे सांगतायत. त्यानंतर म्हणजे हा पूर्णत्वाला गेलाय, पण अनेक लोकांना तो घेऊन जातोय. आता असो हे बोलणे, नाशिवंताचा विचार घेणे, आणि मजपासी सांगणे अनुभव आपुला श्रीराम. आता पुढील समासी शिष्य सांगेल अनुभवासी, दृढ करुनिया तयासी सांगती स्वामी श्रीराम. इति श्री आत्माराम रामदासी पूर्णकाम ऐका सावध वर्म आत्मज्ञानाचे श्रीराम. शिष्यांची सर्व श्रवण मनन करण्याची तयारी पाहून समर्थ शिष्याला म्हणतात, आत्तापर्यंत मी तुला माया म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, नाशिवंत म्हणजे काय हे सगळं तुला सांगितलं. आणि हे सगळं सांगितल्यानंतर आता तुझ्या सगळ्या शंकांचं सुद्धा मी निरसन केलंय. आता तू या शब्द पाल्हाळामध्ये अजिबात रमून जाऊ नकोस. हे शब्द पाल्हाळ जे आहे ते सगळं बाजूला ठेव आणि नाशिवंताचं नीट मनन चिंतन कर. नंतर जी अनुभूती तुला येईल ती मला सांग. आपण महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या की अनन्य निष्ठा असणं गरजेचं आहे सद्गुरूंच्या प्रती. एकाग्रता, श्रवण, मनन, चिंतन, निदिध्यासन या सगळ्या गोष्टीमध्ये असणं गरजेचं आहे. या गोष्टी साधनेच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाच्या आहेत आणि ज्ञान गुरुमुखातून घेणं हे त्याहून महत्त्वाचं आहे. श्रवणेन विना कर्तुं मननन नैव शक्यते, मननेन विना कर्तुं निदिध्यासन तथा नाही. म्हणजे श्रवणाशिवाय मनन होऊच शकत नाही. आधी जर काही ऐकलंच नसेल तर मनन कशाचं करणार? नुसतं श्रवण करायला समर्थ सांगतच नाही आहेत, त्याचा साधनेमध्ये उपयोग करायला हवा. मनन म्हणजे विषयाचं सखोल चिंतन करायला हवं. जे चिंतन केलं असता ज्ञानाच्या साहाय्याने चित्ताची मी म्हणजे देह ही विपरीत भावना नष्ट होते. असा त्या चित्ताला पुढे आकार द्यावा लागतो. म्हणजे हा आकार देणं म्हणजे निदिध्यासन. त्यासाठी चिंतनाच्या वेळेला त्या शब्दांचे अर्थ समजावून घ्यावे लागतात. म्हणून श्रवणेन विना कर्तुम मनन नैव शक्यते. श्रवण पूर्ण केल्याशिवाय मनन करणं शक्य होत नाही. मग श्रवणाचं मनन केल्यावरती आपल्याला त्या मननामध्ये अनेक प्रकारच्या शंका कुशंका येतात. मग शास्त्रज्ञानाप्रमाणे सद्गुरू म्हणा, शास्त्र ग्रंथ म्हणा, आपल्याला हे सर्व उलगडून दाखवतात. त्याचं मनन केल्यानंतर मग त्याचा निधिध्यास लागतो. हा निधिध्यास देण्यापूर्वी मी म्हणजे देह ही विपरीत भावना आपली हळूहळू लय पावायला लागते. आणि मग ती लय पावल्यानंतर मी ब्रह्मच आहे हा ध्यास सतत लागतो. आणि मग या चिंतनाच्या वेळेला शब्दांचे अर्थ समजावून घ्यावे लागतात. मी ब्रह्म आहे म्हणजे मी आहे का? अहम आणि अस्मी हेही आपल्याला सोडून द्यायचे. एक तू एक तू एक तू विठ्ठला. इथे आपल्याला अनेक प्रकारची प्रमाणं आहेत.
म्हणजे प्रमाण म्हणजे शुद्ध ज्ञान म्हणजे काय वगैरे हे प्रमाणांनी सिद्ध केलं जातं. प्रमेय आहे ते प्रमेय म्हणजे जाणवायचं ज्ञान, म्हणजे प्रमाण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची साधनं म्हणा. शुद्ध ज्ञानाचं साधन कोणतं आहे, मग ह्या प्रमाणाने शुद्ध ज्ञान आपल्याला मिळेल का, त्या प्रमाणाने मिळेल का, अशी अनेक प्रकारची प्रमा ते आपण ह्याच्या आधी पाहिलेली आहेत. तर त्या ह्यानी मग साधन ठरवावं लागतं. साधन तर आपण ठरवतोच, वेगवेगळ्या प्रकारची साधनाही करतो. ध्यान, धारणा, ज्ञान, शास्त्रग्रंथाचं श्रवण ही सगळी साधनाच आहे. आणि मग ज्याला जाणायचं आहे त्याचंही ज्ञान करून घ्यावं लागतं, म्हणजे प्रमेय मांडावं लागतं. आणि मग प्रमाण संशय जे आहे म्हणजे त्यामध्ये जर काही संशय संशय निर्माण झाले, मग तो साधनांचा संशय असो, तो प्रमेयाचा संशय असो, कुठलाही संशय असो, त्याचं निरसन सद्गुरूंकडून करावं लागतं, ग्रंथांमधून शोधून करावं लागतं. कारण निसंशय ज्ञान मिळवणं महत्त्वाचं आहे. श्रवण केलं की साधन मार्गांविषयी संशय दूर होतो. मननाने प्रमेय संशय दूर होतात. मी जड आहे, देह अभिमान, जग सत्य का असत्य का भ्रम, या विपरीत भावना या सगळ्या निधिध्यासाने सातत्याने ध्यास घेतल्याने दूर होतात. ईश्वर तत्व ब्रह्म त्याच्याशी एकरूप पावणं आणि तादात्म्य पावणं म्हणजे नक्की काय, हाही फरक आपण याच्या आधी बघितलेला आहे की तादात्म्य पावणं वेगळं आणि एकरूप पावणं वेगळं. आणि हे सगळं झाल्यावर स्वरूपाचं दर्शन होतं. कर्म केलेची करावे, ध्यान धरलेची धरावे, विवरलेची विवरावे पुन्हा पुन्हा, याच्यात सातत्य असावं लागतं. हे सगळं सातत्य असेल तर अध्यात्मज्ञानाने तृप्त होता येतं. अध्यात्मज्ञानाने तृप्त व्हायचं असेल तर त्या ज्ञानाशी समरस होण्याचा प्रयत्न करावा लागतो आणि आपण नेमकंच वेगळं करतो. देहबुद्धीच्या किनाऱ्यावर बसतो आणि तृप्त होण्याचा प्रयत्न करतो आणि आपण अतृप्तच राहतो. समुद्रात जर डुंबण्याचा आनंद घ्यायचा असेल तर नुसतं किनाऱ्यावर बसून तो कसा काय घेता येईल? त्या डुबक्याच माराव्या लागतात, त्या पाण्यात मिसळूनच जावं लागतं. काही वेळेला नाकातोंडात पाणी गेल्यावर हा हू करावं लागतं. पण या सगळ्या अडथळ्यांना दूर करावं लागतं आणि मग नंतर आपल्याला कळतं की खाली जर बुडी मारायची असेल तर श्वासोच्छ्वास कसा बंद करून ठेवावा लागतो, जो वरती आल्यावरती मोकळेपणाने घेता येतो. म्हणजे हे जसं आपल्याला कळायला लागतं तसंच डुबक्या मारून पाण्यामध्ये मिसळायला लागतं. म्हणून म्हटलं की त्यावेळी येणाऱ्या अडीअडचणी पण आपल्याला सोडवाव्या लागतात आणि त्या बऱ्याच वेळा येतात. मग त्या साधनेतही येतात, ज्ञानातही येतात आणि आत्मज्ञान प्राप्तीच्या वेळेला शून्याची गोष्ट तर आहेच आहे.
तसंच आत्मज्ञानासाठी आहे. मन बुद्धी स्थिर करून त्याचं समर्पण करून आत्मनिवेदन केल्याशिवाय आत्मज्ञान होत नाही. नाशिवंत सर्व दिल्यावर काहीच खरं म्हणजे उरत नाही. म्हणजे कांद्याची पात नेहमी उदाहरण दिले जाते की कांदा आहे, एक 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 वरचं काढत गेलं साल, तर आतमध्ये बघायला जावं तर काहीच उरत नाही. तसं आत्मनिवेदन केल्याशिवाय आत्मज्ञान होत नाही. आणि नाशिवंत दिल्यावर हळूहळू नाशिवंताचे सगळे पदर उलगडत गेल्यानंतर तिथं काहीच उरत नाही. तेव्हा खरं म्हणजे द्वैत जाऊन अद्वैत प्राप्त होतं. मन हे सूक्ष्म जीव आणि स्थूल दृश्य यांना सोडणारा आणि जोडणारा दोन्ही दुवा आहे. म्हणजे कसं आहे की मन आहे म्हणून हे दृश्य आम्हाला जाणवतं आणि त्या दृश्यामध्ये आम्ही रमून जातो. मन आहे म्हणून हा सूक्ष्म जीव पण आहे आणि हे शक्तीचं माध्यम पण आहे. मन हे शक्तीचं माध्यम पण आहे. कारण मनाचा गुलाम असणारा शिष्य आता सद्गुरु कृपेमुळे आत्मबुद्धी प्राप्त करतो, कर्ता भोगता या भावनेतून मुक्त होतो. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. आत्तापर्यंत बंधनात होता, पण आता ते बंधन त्याचं सुटलेलं आहे. पण काय आहे, बंधन सुटलं याचा अर्थ मोक्ष प्राप्त झालेला नाही आहे. मोक्ष प्राप्त होणं, बंधन हे सुद्धा सापेक्ष आहे. मोक्ष आणि बंधन हे सापेक्ष आहे. तर त्याप्रमाणे जर बंधन सोडून मोक्ष मिळालाय तर त्यात सापेक्षता आहे. पण मोक्ष म्हणजे सगळ्या वासना, कामना, भावना <coughs> ह्या सगळ्या गळून पडणं आहे. सगळ्यामध्ये राहून सगळ्याचा आनंद घेऊन त्याच्यामधली आसक्ती दूर होणं आहे. आणि मग या सद्गुरु कृपेने त्या मनाचा गुलाम असणारा शिष्य आत्मबुद्धी प्राप्त करतो. कर्ता भोगता या भावनेतून सुटतो, मुक्त होतो. आणि हे कर्ता भोगता या भावनेतनं मुक्त होणं म्हणजे मोक्ष आहे. शिष्याचा आग्रह संपला, त्याचा संग्रहही संपला आणि आता मायेतून तो मोकळा झाला. मग गुरुकृपा होते. आपले दागिने आपण बँकेच्या लॉकरमध्ये ठेवतो, ते आपलेच असतात. फक्त आपली किल्ली लावून तो लॉकर उघडता येत नाही. ते ब्रँच मॅनेजरची किल्ली पण त्याला लावावी लागते की नाही, तेव्हा तो लॉकर उघडतो. आपली वासनामुक्तीची आणि उत्कट भक्तीची किल्ली आणि दुसरी सद्गुरु कृपेची किल्ली लावली की स्वस्वरूपाचा लॉकर उघडतो. असं झाल्यावर आता मात्र शिष्याला हळूहळू अनुभूती यायला लागलेली आहे आणि ती अनुभूती आलेली यायला सुरुवात झाली आहे. त्याच्यावर सद्गुरूंची कृपा आहे, सद्गुरूंनी त्याचा हात पकडलेला आहे. अहम अस्मीमधला अहम अस्मी गळून पडायला लागलेला आहे आणि आता त्याला आत्मानुभूती येणार आहे.
आणि ही आत्मानुभूती आल्यानंतर स स शिष्याला सद्गुरू असं म्हणतात, आता पुढील ये समासी शिष्य सांगेल अनुभवासी, दृढ करुनिया तयासी सांगती स्वामी श्रीराम. मजपासी सांगणे अनुभव आपुला. आता शिष्या, अरे तुला काय अनुभव येतोय तोही तू मला सांग. मी माझे अनुभव आत्तापर्यंत तुला गाईडलाईन म्हणून दिले होते, आता तुझाही अनुभव तू सांग, कारण तूही आता माझ्याशी एकरूपच होणार आहेस. अशा तऱ्हेने ह्या स्वानुभवापर्यंत सर्व साधना करत करत आता अनुभूती घेणारा शिष्य जो आहे तो पुढच्या ह्याच्यामध्ये त्याचा स्वानुभव आपल्या सर्वांना सांगणार आहे. आणि तशी आज्ञा त्याला स्वामींनी केलेली आहे, त्यामुळे तो अनुभव तो आपल्याला सांगेल. ते स्वानुभव निरुपण हे प्रकरण आपण पुढच्या वेळे बघणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबू. जय जय रघुवीर समर्थ.